मी तुम्हाला मगाशी म्हटलं, I define Dharavi. Dharavi is the best place in the world where organized work it is done in a unorganized environment.
अरे म्हणून इथं आपल्या इथं बनते, धारावीमध्ये बनते आणि इकडं याचा रेट किती? लँड वगैरे, मोची वगैरे, म्हणजे यांचं बी काम धारावीमध्येच बनतं.
बाहेर ते लोक सांगतात हे आमचं आहे आणि ते लोक त्याची व्हॅल्यू घेतात, पण आम्हाला कधी व्हॅल्यू मिळत नाही.
परिस्थिती शिकवण धारावी सोडून जावं असं वाटतं कधी?
परिस्थिती <laughs> नाही जावंसं वाटत.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे धारावीमध्ये आणि धारावी हा शब्द ऐकून तुम्हाला काय काय आठवतंय तर तुम्हाला आठवू शकतं की इथे कमी जागेमध्ये खूप लोक राहतात. इथे सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे, इथे आहे घाण, इथे दुर्गंधी आहे, इथे तुंबलेल्या गटारी आहेत. या सगळ्या गोष्टी धारावी शब्द ऐकला की आपल्या मनामध्ये येतो. मात्र धारावीमध्ये काय आहे तर धारावीमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे, अशी स्किल लेबरची इंडस्ट्री जी संपूर्ण भारतामध्ये आपल्याला दिसणार नाही. आणि अशाच एका इंडस्ट्रीमध्ये आपण आलो आहे, अशाच एका लेदर फॅक्टरीमध्ये आलो आहे आणि तुम्हाला दाखवायचं आहे की धारावीमध्ये नक्की काय बनू शकतं. तर आपण बघू शकतो की ही गल्ली आहे, या गल्लीमध्ये खूप घरं आहेत आजूबाजूला. असंच एक घर माझ्या उजव्या बाजूला आहे आणि ह्या घरामध्येच लेदर इंडस्ट्री आहे आणि ती इंडस्ट्री नक्की कसं काम करते हे तुम्ही तुम्हाला दाखवतोय आणि आज चर्चेला सुरुवात करतोय. तर जसं मी म्हणत होतो की धारावीमध्ये काय काय बनतं, तर काही गोष्टी तुम्हाला दाखवतो सुरुवातीलाच. तर हे पॅड आहे आणि या पॅडमध्ये बघा तुम्ही, हे लेदरचं पॅड बनलं आहे अख्खच्या अख्खं. खरं सांगतो, ही जर आपण कुठे मार्केटमध्ये घ्यायला गेलो किंवा एखाद्या मोठ्या मॉलमध्ये गेलो तर हे हजारोंचं आहे आणि हे धारावीमध्ये बनतं आहे. याचबरोबर इथे आपण बघू शकतो तर अशाच प्रकारचं एक पॅड आहे. इथे नोटबुक आहे, म्हणजे नोट नोट्स याच्यावर ठेवू शकतो आपण आणि या नोट्स ठेवल्यावर काय होतं तर छान दिसतं आणि ते छान दिसतंय, हे बनलंय धारावीमध्ये. याच प्रकारे अजून खूप गोष्टी आहेत. इथे एक डायरी दिसते मला. ही डायरी बघूनच तुम्ही सांगाल जर आपण मॉलमध्ये गेलो किंमत किती आहे, हजारोंमध्ये किंमत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या छान छान सगळ्या गोष्टी धारावीमध्ये बनतात. आणि व्यवस्थित डायरी आहे की जी आपण काय काय आहे या डायरीमध्ये, तर तुम्ही दिवसभर काय काम केलं सगळं आपण जे नॉर्मल डायरी देतो अशी डायरी आपण छान दिसायला आहे आणि ही डायरी या धारावीमध्ये बनली आहे. लेदर मार्केट किंवा लेदर इंडस्ट्री ही धारावीची खासियत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हब आहे आणि अशाच गोष्टी ह्या धारावीबरोबर असतात. हे टिश्यू पेपर्स ठेवले जातात. हा बॉक्स, टिश्यू बॉक्स आता बघून समजतोय किती सुंदर बॉक्स आहे हा. हजारोंच्या किमतीचा बॉक्स धारावीमध्ये बनला आहे. मी गोष्टी दाखवत होतो की ह्या गोष्टी धारावीमध्ये बनतात. आता ही बॅग आहे, जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल आहे. ही बॅग जर आपण विकत घ्यायला गेलो मार्केटमध्ये तर कितीला मिळेल आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बनवताय धारावीमध्ये, काय सांगाल?
Thank you तुम्ही आलात. अ, आता तुम्ही मला विचारलं हे जे आहे बास्केट, तर हे बास्केट याला म्हणतात की गिफ्ट हॅम्पर, जे नॉर्मली लक्झरी हॉटेल्स दिवाळी आणि न्यू इयरमध्ये आम्ही त्यासाठी डिझाईन करतो. आणि ते लोकं ज्या वेळेला याच्यामध्ये ते लोकं काय करतात की ते लोकं त्यांचं एक शॅम्पेनची बॉटल असेल, केक्स, कुकीज, सगळ्या गोष्टी मिक्स करतात आणि ते लोकं हे हजारोला विकतात. म्हणजे ते हो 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 हो.
हे हजारांना विकतात. तरी पण किती किंमत अंदाजे?
अ, अ, तुम्ही ऑफिशियली मॅरिड, तुम्ही चेक करा त्यांचे हॅम्पर, मग तुम्हाला काय तुम्हाला दिसेल ते.
किंमत किती त्याची? आणि सर, अजून एक अं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत.
नाही.
I I think हे पण गिफ्ट गिफ्टच आहे.
हो, म्हणजे हे एक एक प्रीमियम प्रीमियम बार आहे मुंबईमध्ये. तर आणि ते स्पेसिफिकली तुम्हाला दाखवू का ते ओपन करून?
हा, बघा प्लीज.
तर हे अ, यांचं नाव आहे फुशल ऑफ म्हणून, हे जुहूला आहे. आणि हे बेसिकली आम्ही अ, असं बनवलं होतं, मी एका डिझायनरबरोबर काम केलेलं आहे हे प्रोडक्ट बनवताना.
ओके.
तर ही बॉक्स याच्यासाठी आहे की समजा कोणी जर ड्रिंक्स ऑर्डर केलं त्या बारमध्ये, तर ते सगळं याच्यामध्ये येईल. म्हणजे इथे इथे हां हां म्हणजे अँड अँड then तुम्ही त्याला कॅरी करू शकता if you want.
ओके, ह्या ड्रिंक्स बॉक्स आहे. Okay, क्या बात.
हां, म्हणजे ते थोडं it it is completely curated. मग त्याप्रमाणे ते त्याने ते स्लॉट्स केले आहेत. मग एका साईडला दोन मध्ये ग्लासेस येतील, म्हणजे तुमचं जे पण काही लिक्युअर असेल आणि बाकी तुम्ही जे काय मंचिंग करता ते सगळ्या गोष्टी असेल.
वा, छान. म्हणजे दिसायला सुंदर आहे, हजारांची गोष्ट आहे, पण बनली आहे धारावीमध्ये.
हो हो करेक्ट.
क्या बात आहे. सर, अजून काय काय दाखवू शकता प्लीज? म्हणजे मी दाखवलं होतो, हेही होतं वाटतं.
आता बघा, हे हे आहे ना, हे आता मी तुम्हाला थोडं ब्रीफ करतो की आम्ही जे काम करतोय ना, म्हणजे आम्ही अ, अ, म्हणजे लक्झरी हॉटेल्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही प्रोडक्ट्स बनवतो
हां हां हम्म.
which are used amenities. म्हणजे आम्ही जे प्रोडक्ट बनवतो ते ॲज अ अम्युनिटी म्हणून यूज करतात to maintain their brand standards. म्हणजे आम्ही जे प्रोडक्ट बनवतो ना, त्यामुळे त्यांचे ब्रँड स्टँडर्ड मेंटेन होतात. आता हे जे प्रोडक्ट आहे हे एक म्हणजे आईस बकेट आहे.
हम्म.
तर तुम्ही जर कोणत्याही लक्झरी हॉटेलमध्ये गेला तर तुम्हाला रूममध्ये हे मिळणार.
बरोबर.
तर याच्यामध्ये हे बघा, हे पूर्ण लेदरने कव्हर केलेलं आहे. नॉर्मली तुम्ही जे काही कलर बघता ते कलर त्या ब्रँड स्टँडर्डच्या हिशोबाने असतात, त्या हिशोबाने आम्ही त्यांना बनवून देतो. तर हे वन ऑफ the product आहे. तसंच तसं म्हणजे अ, आणि अ, ते प्रोडक्ट्स रूम्समध्ये असतात, कमीत कमी बारा पंधरा प्रोडक्ट्स असतात. जसे की तुम्ही बघता ते सगळे ते फोल्डर्स, म्हणजे रूम सर्व्हिस डिरेक्टरी असते, त्यामध्ये सगळ्या हॉटेलची इन्फॉर्मेशन असते. मग इन रूम मेन्यू असतो, परत एक ट्रे असतो बाथरूममध्ये ज्यामध्ये सगळ्या ॲम्युनिटीज ठेवले असतात. अशा कमीत कमी बारा पंधरा आयटम असतात रूम्समध्ये. बाकी मग अ, तुमचे रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या टाईपचे मेन्यू असतात, आम्ही त्यांच्या थीमप्रमाणे त्यांना बनवून देतो. बघा सर, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, I define Dharavi. Dharavi is the best place in the world where organized work it is done in a unorganized environment.
Exact.
म्हणजे तुम्हाला इथे तुम्ही जर बघाल ना, म्हणजे for me it is like Google. अशी कोणती अ, अशी कोणती गोष्ट नाही की जी धारावीत नाही बनत. आणि अ, अ, जसं मी तुम्हाला म्हटलं की इथे अ, अ, म्हणजे आपलं एक अ, आपल्या इथे एक फक्त मला छोटं हे वाटतं की लोकांची मानसिकता आहे की अजून कारागीर लोकांना आपण कारागीरच संबोधतो, सॉरी आपण लेबर संबोधतो, पण त्यांना कारीगर म्हणून त्यांना आपण संबोधत नाही.
ते कारीगर आहेत, ते लेबर नाही आहेत.
हो हो म्हणजे I would say ते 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 आर्टिस्ट आहेत.
आर्टिस्ट.
म्हणजे जर जर आता सुनील म्हणजे मी तर मला एवढं काम येत नाही, मला बिझनेस कळतो, पण मी पण कधी कधी थोडं काम करतो, पण हा तर पूर्णपणे कारीगर आहे. म्हणून म्हणजे की ते जे एक माइंडसेट आहे, जसं की तुम्ही जर इटलीला जाल, they really म्हणजे त्यांना त्यांच्या कामावरती खूप त्यांना अभिमान असतो. तर ते थोडी मानसिकता आपल्यामध्ये लोकांमध्ये यायला पाहिजे.
मध्ये इतक्या गोष्टी जेव्हा बनतात तेव्हा कसं वाटतं बिझनेसमॅन म्हणून, कारागीर म्हणून?
आता कसं हा प- आपला पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे आपण कसं अं, वस्तू बनवतो, पण कसं त्या वस्तूचं डिमांड कुठे आपल्याला माहीत नाही ॲक्च्युली. ती कधी जेव्हा आपण कुठे मोठ्या शोरूममध्ये जातो, अरे ही तर गोष्ट आपण पण बनवतो, पण इथं तीच गोष्ट आपल्याला दहा आठ हजार बारा हजारला विकते.
म्हणजे असं कधी होतं का की तुम्ही मोठ्या शोरूम मध्ये गेलात आणि लिहिलंय अडीच तीन हजार रुपये आणि अरे हे तर चारशे रुपये बनले, पाचशे रुपये बनले,
हां, होतं ना, <laughs> होतं खूप वेळा.
मग तेव्हा पहिला तोडका असतो.
अरे म्हणून इथं आप- आपल्या इथं बनते, धारावीमध्ये बनते आणि इकडं याचा रेट किती, म्हणजे आपण काम म्हणजे आपण काम करतोय पण थोडं जी राईट जागा पाहिजे त्याचा त्या त्या ठिकाणी काम नाही आपलं, म्हणजे मार्केटिंग.
मी तुम्हाला तुम्हाला मगाशी सांगितलं ना मी की आपला फक्त एकच म्हणजे माइंडसेट लोकांचा काय असतो, समजा आता मी इथे बाहेर जाऊन पाण्याची बाटली घेतली, ती वीस रुपयाला मिळते. तुम्ही एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेला तर तुम्हाला मे बी एक ऐंशी रुपयाला शंभर रुपये मिळेल. हीच गोष्ट तुम्ही जेव्हा एअरपोर्टला गेला तरी पाचशे रुपये होते. म्हणजे इन शॉर्ट माहिती आहे का, आपण स्वतःला कुठे प्लेस करतो ना त्यांनी तुमची व्हॅल्यू डिफाईन होते. आत्तापर्यंत काय की धारावीचे जे माइंडसेट लोकांना, अरे हे तर झोपडपट्टी, पण लोकांना आतमध्ये काय जातं माहीत नाही. मग आता आम्हाला स्वतःला थोडे because आता मी सम विचार सम आमचं थोडं आम्ही शिकलो आहोत, तर आम्हाला स्वतःला आमची व्हॅल्यू आता आम्हाला क्रिएट करायची आहे, ज्याने की काय होईल की म्हणजे आम्हाला आमची व्हॅल्यू स करता आले पाहिजे, कोणत्या समोरच्या माणसाने आमची व्हॅल्यू केली नाही पाहिजे.
धारावीमध्ये जी इकोसिस्टीम आहे, dharavi मगाशी बोललो की Dharavi is the best place in the world, जिथे लेबर चांगला मिळतो, जिथे कलाकार चांगले आहेत.
हां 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 म्हणजे organised work is done in unorganised environment.
पण ही जी इकोसिस्टीम आहे, ही इकोसिस्टीम अजून कुठे आहे का पूर्ण देशामध्ये किंवा
हां नाही, पूर्ण जगात कुठेच नाही,
नाही,
ही इकोसिस्टीम
कुठे जगात नाही, कुठे जगात कुठे नाही.
नाही. धारावीमध्ये ऑल ब्रँडचं काम पण होतं.
ऑल ब्रँडचं काम होतं, म्हणजे धारावीमध्ये कोणकोणत्या ब्रँडचं काम होत असेल आता?
ऑल ब्रँडचं काम.
मग असं म्हणजे आता आम्ही तुम्ही बघाल सगळे लक्झरी हॉटेल्सचं काम करतो, ठीक आहे. बाकी तुम्ही बघाल जे जे काही अपॅरल ब्रँड्स आहेत मोठमोठे, त्यांचे खूप खूप साऱ्या ब्रँड्सचं काम होतं. म्हणजे mainly Dharavi manufacturing it is divide to mainly four parts. तुमचं एक लेदर आहे, एक पॉटरी आहे, एक गारमेंट आहे आणि एक रिसायकल आहे. हे चार मेन झोन आहेत.
म्हणजे मोठे मोठे ब्रँड म्हणजे आता पहिले कसं प वुडलँड वगैरे, मोची वगैरे, म्हणजे यांचं काम धारावीमध्येच बनतं.
वुडलँड, मोची धारावीत बनतात.
दर हां, ऑफकोर्सली पहिलं मी पण वुडलँडचं काम केलेलं आहे पहिलं.
म्हणजे असे मोठे मोठे ब्रँडचे इथं काम बनवून गेलेले ते.
लोक आमच्याकडून प्रोडक्ट्स घेऊन बाहेर ते लोक सांगतात हे आमचं आहे आणि ते लोक त्याची व्हॅल्यू घेतात, पण आम्हाला कधी व्हॅल्यू मिळत नाही.
तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि यांची जी फॅक्टरी आहे आतमधली फॅक्टरी म्हणू शकतो किंवा कारागीर आहेत हे जे स्किल्ड लेबर जो संपूर्ण भारतात नाही मिळणार जो क्लेम केला यांनी, त्यांच्याशी बोलतोय. माझ्या हातामध्ये आयरिश हाऊसचा मेनू कार्ड आहे. आता आयरिश हाऊस हॉटेलचे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तिथे गेलं की बिल किती होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र अशा ठिकाणी कुठे बनतं यांचं हे मेनू कार्ड, तर धारावीत बनत आहे. आणि कोण बनवत आहेत तर सर्वसामान्य कारीगर ज्यांच्या हातात कला आहे अशी लोकं बनवत आहेत. आपलं नाव काय दादा?
माझं नाव बाळू नेटके.
बाळू नेटके. आ, कुठले तुम्ही?
हां, मी बीड जिल्ह्याचा.
बीड जिल्ह्यातला. मग इथे मुंबईत आलात कसं आणि हे शिकलात कसं?
हां, मी लहानपणी आलेलो, म्हणजे पंच्याऐंशी साली आलतो, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आलेलो मी.
पंच्याऐंशी साली तुम्ही बीडवरनं मुंबईत आलात आणि हे शिकलात.
हां, शिकलो लहानपणी.
ओके. आता तुम्ही हे बनवताय तर आम्हाला फक्त दाखवाल का म्हणजे नक्की हे कसं काम असतं?
हां हां.
आपण बघू शकतो.
हे म्हणजे आपण हे म्हणजे हाताने सगळं काम होतं सगळं.
हां.
एक असं म्हणजे सगळे प्रत्येक पार्ट असतील अलग अलग, त्याला आपण कटिंग करून शनी सगळं आपण हाताने सगळं ते करतो आणि वेगळे एकत्र आणायचे ते असं
अच्छा, म्हणजे हे दोन वेगळ्या गोष्टी एकत्र आणताय तुम्ही. ओके. वा वा,
असं तयार होतं.
हे तयार झालं.
हां, आणि त्याच्यानंतर
आणि हे दिवसाला तुम्ही किती वेळ काम करता?
मी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
वा, बारा तास प्रॉपर मेहनत आणि कला दाखवताय तुम्ही.
हां, प्रॉपर. हां,
दादा तुमचं नाव काय? प्लीज पुढे याल फक्त.
माझे नाव मजहर अहमद सिद्दीकी.
सिद्दीकी साहेब, तुम्ही आलात कुठून?
हां, मी उन्नीस सौ अस्सीमध्ये आलो इथे.
एकोणीसशे ऐंशी साली इथे आलात. आणि कुठून आलात?
हां, मुंबईला.
तुमचं मूळ मूळ गाव कहाँ के हो आप?
बिहार.
बिहार से अस्सी में यहाँ पे आए, मराठी भी सीखे और ये भी सीख लिया.
हाँ हाँ ये भी काम.
<laughs> क्या बात है. अ, तुम्ही जे काम करताय, तुम्ही ह्या व्यतिरिक्त अजून काय काय काम करता?
अजून मी सगळे चिटकून, कटिंग, शिलाई, स्टिचिंग सगळं करतो.
स्टिचिंग पण करता? तुम्ही दाखवू शकता आम्हाला फक्त इथे अजून काही दुसरं काम असेल तर?
हां, स्टिचिंग कर. ही फोम लावून टर्निंग केला, इकडे पुठ्ठा पेस्टिंग केला,
हां हां
ही टर्निंग केला आणि
हम्म.
पहिले प्रत्येकाचे पार्ट आहेत, अलग अलग पार्ट आहेत सगळे.
हा
अच्छा.
हे प्रत्येकाचे अलग अलग पार्ट बनवले.
ही बघा.
तर माझ्याकडे चौतीस वर्ष माझं मॅन्युफॅक्चर चाललं होतं. आज बी माझं आहे थोडंसं, म्हणजे आमचे खास मित्र आहेत आपलं, आम्ही येतो.
वा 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 वा. काम करता एकत्र मिळून.
हां, आणि सगळं आर्टिकल, टोटल आर्टिकल आम्ही बनवतो.
ओके.
लेदर आर्टिकल किंवा हे मटेरियल आर्टिकल, ज्या बी काही म्हणजे आहे, कुठलं बनवत नाही असं नाही, पण हे सगळं आम्हाला परिस्थितीनंच शिकवलं.
सगळं असं काही नाही. परिस्थिती शिकवण.
परिस्थिती <laughs> नाही जावंसं वाटत, नाही जावं.
dharavi सोडून द्यावं असं वाटतं कधी? नाही वाटत ना?
खरं म्हणजे तेच की ह्यांना धारावी सोडून जावं असं वाटत नाही. धारावीमध्ये जी इकोसिस्टीम आहे ती संपूर्ण जगात नाही, हे पुन्हा पुन्हा इथले उद्योजक म्हणतात. लघु उद्योग काय आहे आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर धारावीमध्ये येऊन हे नक्की बघा, कारण की धारावीमधला सर्वसामान्य माणूस काय करू शकतो तर तो आज ह्या गोष्टीमध्ये भारतामध्ये असं इकोसिस्टीम कुठेच नाही आहे. त्यामुळे आपल्याला जर धारावी काय आहे बघायची असेल तर इथे यावं लागेल. इथली जी गोष्टी ज्या गोष्टी ज्या इथे बनतात त्या सगळ्या बघून त्याचा आनंद घ्यावा लागेल आणि धारावीकरांना यासाठी शाबासकी द्यावी लागेल. बघत रहा लोकमत मुंबई आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की धारावी काय आहे ही आज सगळ्यांना समजण्याची गरज आहे.